फोर व्हीलर चालवायला ट्रकचा ड्रायव्हर भेटला, दोन्ही दोन्ही हाताने घेर वळतो तो असा खाट खाट. त्याला वाटतं पाठीमागे 10-5 टायर आहेत, मोठी गाडी आहे, म्हणून तो असं पार पुढून वळवतो, असा असा घेतो. गतिरोधक वगैरे आला की त्याला वाटतं गाडी चढायची नाही, मोठी गाडी आहे, चढायची नाही, खनकन हाणतो पुढं, असा घेऊन जातो, ब्रेक लावणं नाही काय नाही. म्हणजे एक पद्धती सांगतो, ड्रायव्हर चांगला असेल तर त्या गाडीचं काही खरं आहे, त्या मालकाचं काही खरं आहे. ड्रायव्हरच नाही चांगला भेटला तर अवघड आहे ना. म्हणून रथी सारथी असावा कसा? कृष्णासारखा. जेथ अश्ववाहको आपण वैकुंठीचा राणा जान, तया रथाचे गुण काय वानो. वा, सारथी कसा असावा? कृष्णासारखा असावा. म्हणून अर्जुनाचं कल्याणच झालं की नाही? एवढे कौरव होते, 100 कौरव आणि 11 अक्षोहिणी सैन्य, परंतु 5 पांडव, काही झालं नाही त्यांना. ज्या को राखे साईया बालन बाका होय. किती मोठी संकट येऊ द्या, परमात्मा जर रक्षण करणारा सारथी असेल आपल्या जीवनामध्ये तर आपल्याला काही होऊ शकत नाही. आपलं रक्षण परमात्मा निश्चित करतो.